श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज आता या क्षणाला तू हा संदेश ऐकावा असे मी तुला आज्ञा करतो. तुमचे शत्रू तुमची हानी करणार नाहीत. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकायला घेतला आहे तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. तुमच्यावर या महिन्यात सूर्यदेवाची कृपा निरंतर राहून तुमच्या त्या कार्यात तुम्हाला इतके मोठे यश मिळणार आहे ज्याची कल्पनासुद्धा तुम्ही करू शकत नाही. जेव्हा ते आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा तुम्ही आनंदाने नाचू लागाल, कारण देव तुमच्यावर कृपादृष्टीचा अमृत वर्षाव करत आहेत. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या जीवनातून ते सर्व काही काळोखाच्या रात्री निघून जातील आणि तुम्हाला सुखाचे आनंदाचे परिवर्तन अनुभवता येईल. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका, कारण याचे निर्माण तुमच्यासाठीच करण्यात आले आहे. मी जे काही आशीर्वाद तुम्हाला देऊ इच्छितो त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. तुम्ही त्या द्वारावर ठोठावत आहात जिथून तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहे. तुमचे ठोठावणे मी ऐकत आहे. तुमचा देव तुमची प्रार्थना ऐकत आहे याचा पुरावा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही जेव्हा मनापासून स्वामींची भक्ती करता, भक्तीत रममाण होता आणि मनापासून मनापासून देवाला ती प्रार्थना करू लागता तेव्हा देव आशीर्वादित करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत असतात. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला आता इथून पुढे मिळणार आहे. तुमच्या समस्या आणि त्याचे निराकरण देव करणार आहेत. तुम्ही देवाला अंतःकरणापासून हाक मारत आहात तेव्हा देव तुमच्या समस्येचे निराकरण करणारे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच देतील यावर विश्वास ठेवा.
जो कोणी स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर, स्वामींच्या वचनांवर आणि स्वामींच्या संदेशांवर विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. देवाचे दिव्य प्रकाश कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्यापर्यंत येऊ लागतात. तुम्ही ते स्वीकार केले तर तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण होतात आणि तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ ठरता. जर तुम्हालाही हे संदेश मनाला स्फूर्ती देणारे, उत्साह देणारे, आशीर्वाद प्राप्त करून देणारे जाणवत असतील तर आत्ताच या संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात देत आहे याचा अनुभव तुम्हाला अगदी चोवीस तासात येईल. तुमची इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात देत आहेत. तुमच्या शत्रूंनी तुम्हाला हैराण करण्यासाठी खूप काही प्रयत्न केले आहेत, पण देवाच्या कृपेने तुम्ही सावधानता बाळगली आहे, कारण तुम्ही देवाचे संदेश ऐकले आहेत. देवाने तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवले आहेत. त्या आशीर्वादामुळे तुमचे शत्रू आता तुमच्यापासून दूर करण्यात आले आहे. देवांनी आधीच तुम्हाला तुमच्या शत्रूपासून सावधान केले होते, म्हणूनच तुम्ही आज जे काही आनंद प्राप्त करत आहात तेव्हा तुमची जीत निश्चित आहे, तुमचा विजय निश्चित आहे. देव म्हणतात, बाळा, या पवित्र महिन्यात तुमच्यावर सूर्यकिरणांचा वर्षाव केला जात आहे. त्यांच्या प्रत्येक किरणातून तुम्हाला आशीर्वादांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि त्यामुळे तुमचे जीवन अधिक उच्च स्तरावर पोहोचवल्या जात आहे. तुमची प्रतीक्षा संपवण्यात येणार आहे. तुमचे मुले बाळे अधिक समृद्धीने, प्रगतीने परिपूर्ण केल्या जातील. जे कोणी या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यांच्या बाजूला देव त्यांना ते योग्य निर्णय घेण्याची आशीर्वादित करत आहेत. सूर्यदेव तुमच्या जीवनात तो आनंद, तो प्रकाश आणि उज्ज्वल भविष्य देणार आहेत. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा.
देवाची कृपा निरंतर तुमच्यावर प्रकाशाच्या माध्यमातून होत आहे. हा दिव्य प्रकाश त्या सूर्यदेवाचा आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन अगदी सहजतेने, आनंदाने, परिपूर्णतेने पाहणार आहात. देव म्हणतात, बाळा, सूर्याला नमस्कार करून जो कोणी आपली इच्छा मागतो त्याला कधीही अंधाराशी झुजावे लागत नाही. त्याच्या आयुष्यात तो दिव्य प्रकाश येतो, ज्यामुळे त्याच्या अनेक समस्या हरण केल्या जातात. तुमच्या शरीरातील कितीतरी कमतरता त्या दिव्य प्रकाशाने भरल्या जातात आणि त्यामुळे तुमच्या शरीरातील आधी व्याधी नष्ट होऊन तुम्हाला सुखाचे जीवन परिपूर्ण करणारे आशीर्वाद येत असतात. म्हणून जो कोणी नित्यनेमाने सकाळी उठल्यावर सूर्यदेवांना धन्यवाद आणि नमस्कार देतो, कारण तोही जगाचा प्रकाश आहे, ज्याच्या प्रकाशाने प्रत्येक फुलात तेज निर्माण होते. धनधान्याची वृद्धीही त्या दिव्य प्रकाशामुळे होते. जेव्हा एका बीजात ते सूर्यदेवाच्या किरणांमुळे जीवन निर्माण होऊन त्याच्या वाढीला सहाय्यक ठरते. जसे जल त्याचे पोषण करते, तसेच सूर्यदेवाचे किरणे त्याचे संरक्षण करून त्याला वाढीला मदत करतात. त्याचप्रमाणे देवाचे आशीर्वाद तुम्हालाही मदत करणार आहे. तुमच्या वाढीसाठी सुसज्ज व्हा, कारण देव तुम्हाला त्या जागी नेणार आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला मान, सन्मान, योग्य आदर आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेल्या जात आहे. तुमची काळजी संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुम्ही पाहाल की तुमची ऊर्जा वाढत आहे. तुमच्यात खूप काही सकारात्मक परिवर्तन घडवण्यात येत आहे. ते देवाच्या कृपेने घडत आहे. ते स्वीकार करा, आनंदी राहा. तुम्ही जी काही आराधना प्रार्थना करत आहात, तुम्हाला आता अगदी काही काळापूर्वी जे काही शत्रूंचे त्रास झाले आहेत त्यामुळे तुमच्या आयुष्यातून आता त्या शत्रूंना दूर करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. देवांची कृपा दृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल तेव्हापासून दैवी ऊर्जेने तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुमच्या समस्या समाप्त होऊ लागतील. आता देव तुमच्या शत्रूंना तुमच्या आयुष्यातून कमी करणार आहेत, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत. त्यामुळे तुमची ऊर्जा वाढवणार आणि आशीर्वादित करणार आहेत. ज्या काही समस्या आहेत त्या सर्व काही देवाला सांगा, कारण देव ऐकतात. तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जाते. तेव्हा देवाकडे जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा ती मनोभावे करत जा, कारण ती देवापर्यंत पोहोचल्या जाते. जेव्हा तुम्ही त्या देवाच्या द्वारावर ठोठावत असता तेव्हा तुम्हाला ते उत्तरही मिळते आणि ते आशीर्वादही मिळतात. जर तुम्हाला आर्थिक समस्या त्रस्त करत आहेत तर पुढील काळ तुमचाच आहे. या महिन्यात तुम्ही ते आर्थिक प्राप्तीचे अनेक नवनवीन काहीतरी प्राप्त करणार आहात जे देव तुमच्या दिशेने पाठवत आहेत. स्वतःला कमी लेखू नका. इतरांना पाहून कधीही अंतर्मनातून कोणताही वाईट भाव व्यक्त करू नका, कारण जसे ते प्राप्त करत आहे त्याहीपेक्षा तुम्हाला अधिक दुप्पट मिळेल. पण इतरांचे पाहून काहीही मागू नका, कारण देव प्रत्येकाच्या आपल्या कर्मानुसार प्रत्येकाला जे आशीर्वाद देतात ते दिव्य असतात, ते तेजस्वी असतात. म्हणून तुम्ही चांगले कर्म करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, देव त्यांच्यासाठी ते द्वार उघडत आहेत. तिथून येणारे आशीर्वाद तुमचे कल्याण करतील. तिथून येणारे आशीर्वाद तुमचे सुख समाधान वाढवतील आणि तुमच्या आरोग्याला उत्तम आणि उत्तम करतील. तर तुम्ही या संदेशाला शेवटपर्यंत ऐकले आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आर्थिक प्राप्ती, उन्नती आणि चांगले आरोग्य प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.